हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Worthwhile. वर्थवाईलचा मराठीत अर्थ जेवढा वेळ, परिश्रम इत्यादी द्यावा लागेल तेवढा देता येण्याचा योग्यतेचा किंवा अजमावण्यासारखा होत आहे. वर्थवाईलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He considers teaching a worthwhile career. दुसरा वाक्य आहे, You need to redirect your energies to more worthwhile activities. तिसरा वाक्य आहे, We decided to give the money to a worthwhile cause. चौथा वाक्य आहे, He wanted to do a worthwhile job.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.